सीईओच्या टेबलावर बदलीसाठी नव्वद हजारांची मागणी, जिल्हा परिषद नंदुरबारमध्ये खळबळ, शिक्षकांच्या संभाषणाचा व्हिडिओ व्हायरल. नंदुरबार प्रतिनिधी. जिल्हा परिषद नंदुरबारमध्ये एका धक्कादायक प्रकारामुळे खळबळ माजली आहे. बदलीसाठी वरिष्ठ सहाय्यक प्रशासन अधिकारी सुभाष मारणार यांनी नव्वद हजार रुपये घेतल्याचा आरोप करत, संबंधित शिक्षकाच्या संभाषणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड वेगाने व्हायरल झाला आहे. यामुळे प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाली आहेत. या प्रकरणात बाजीराव शिंदे, प्राथमिक शिक्षक, नानगीपाडा, ता. नवापूर यांच्याकडून सोलापूर येथे आंतरजिल्हा बदलीसाठी आवश्यक असलेल्या सीईओच्या सहीसह एनओसी मिळवण्यासाठी सुभाष मारणार यांनी तब्बल नव्वद हजार रुपये घेतल्याचा आरोप आहे. विशेष बाब म्हणजे, सुभाष मारणार गेली तेरा वर्षे जिल्हा परिषदेच्या त्याच टेबलावर कार्यरत असून, दुसरा एक शिक्षक सुनील नथा पाटील, प्राथमिक शाळा घोगळपाडा, देखील गेली बारा वर्षे पाणीपुरवठा विभागातच काम करत आहेत. तेरा ते पंधरा वर्षांपासून एकाच ठिकाणी कार्यरत असलेले हे कर्मचारी बदली, बिल मंजुरी व अन्य शासकीय कामांसाठी आर्थिक व्यवहार करत असल्याचा आरोप बिरसा फायटर्स या आदिवासी संघटनेकडून करण्यात आला आहे. बिरसा फायटर्सचा सवाल, नियम सर्वांसाठी समान नाही का? बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी सीईओ सावनकुमार यांच्यावर थेट आरोप करत म्हटले की, एरवी शिक्षकांची पाच ते दहा वर्षांत बदली केली जाते. मग हे तेरा ते पंधरा वर्षांपासून एकाच टेबलावर बसलेले कर्मचारी कोणत्या नियमाने वाचतात? हे कर्मचारी सीईओचे नातेवाईक आहेत का? की सीईओ यांनाच यामधून आर्थिक फायदा होतो? या पार्श्वभूमीवर बिरसा फायटर्सने दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषदेसमोर मोर्चा नेला होता. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी पंधरा दिवसांत कार्यवाही करण्याचे लेखी आश्वासन दिले होते. मात्र, त्यानंतरही परिस्थितीत काहीच बदल न झाल्याने मे सत्तावीस रोजी पुन्हा एकदा सीईओ यांना निवेदन देण्यात आले. दोन जूनपासून बेमुदत धरणे आंदोलनाची घोषणा. या मागण्यांकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने बिरसा फायटर्स संघटनेने आता दोन जून दोन हजार पंचवीस पासून जिल्हा परिषद नंदुरबार समोर बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा दिला आहे. सुशीलकुमार पावरा यांनी स्पष्ट केले की, जर सीईओ यांनी लवकरात लवकर भ्रष्टाचारग्रस्त कर्मचाऱ्यांची बदली केली नाही, तर सीईओ यांच्या विरोधात मोठा जनआंदोलन उभारण्यात येईल. शासनाचा व प्रशासनाचा या गंभीर आरोपांवर काय प्रतिसाद येतो, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
दिल्या का?
अहो सर, सीओच्या केबिनला सुद्धा पैसे द्यावे लागले मला, वरचे वीस हजार रुपये जे होते का.
हां.
गावडे होता का?
नाही ना, गावडे साहेब गेले. माझा नंतर असा लागला, एक डेप्युटी कलेक्टर होते धाराशिवला. मी सहज फोन लावला, साहेब म्हटलं असं असं होतंय. म्हणे कोण आहे आता? अरे म्हटलं असं असं होतं. म्हणलं गावडेचं आणि माझं फॅमिली रिलेशन होतं.
तो अगोदर तरी फोन करायचा. मी म्हटलं हा करतो म्हणला, इतके मोठे पैसे दिलेत याला, मग कशाला कोणाला काय करत बसू म्हटलं. आता पैसे देऊन रिकामा आपण झालो, मग परत वशिला कशाला लावायचा अजून?
नाही, तुम्ही ज्या ठिकाणी पैसे दिले शिक्षण डिपार्टमेंटला त्यांचं नाव तर कळेल.
काय ना क्लर्क ना आपले हेच दोघं ना,
हां, कोण होता? सुभाष मारना?
मग दोघं बी ना.
जाधव? जाधव पण होता.
जाधव नाही, जाधवचा नाही बिचारा, त्याचा एक रुपयाचा नाही
हां, बरोबर.
मारणार
मारणार.
मग त्यांना कॅशमध्ये दिलं का?
आणि तो आपला कॅश मध्ये दिले होते ना.
बरोबर. मग तुमच्यासोबत कोण होतं काय?
नाही कोण नव्हतं नाही, बेकार आहे सर, सिस्टम बेकार आहे.
हां, त्यांना पैसे घेऊन घेतले मला <coughs> काम करून देणं गरजेचं होतं ना.
खायला
अहो
हां,
काय बिया नाही करा.
हातापाया पडायची बारी होती त्यांची, विचारा मा मी तिथं. अरे मला तिकडून फोन यायचा, देऊन दे आम्हाला जायचंय पुण्याला विभागीय कार्यालयाला, त्यांची संच मान्यतेत पद कमी होत होतं, तुला अगोदरच वाढवून घेतो आणि मग संच मान्यता करतो. मी यांना सांगायचो, तिकडून फोन लावून द्यायचो. आहे काय झालं आता, गेली आली साहेब सही करेना.
पहिलेच पैसे देऊन दिले सर्व.
हा त्याशिवाय फाईलच घेत नव्हते. साहेबांनी नाही सांगितलंय म्हणे.
कोणत्या वर्षाचा विषय?
आत्ता मागच्या वर्षाचा.
नाही, याच्याविषयी पुढं मग तुम्ही पाठपुरावा नाही केला?
नाही, त्यांनी एनओसी दिली मला, पण लेट दिली ना मग.
तो युजच नाही झाला.
हा तिकडे नेऊन टाकली, पण तोपर्यंत संच मान्यता झाली होती, जागा क्लोज झाल्या होत्या. आणि मी त्याला सांगितलं होतं मला देऊच नको म्हणून, आता फाईलच देऊ नको याला.
काय
ठरवताना कसा विषय होता?
सर माले सर ठरवताना असं ठरलं होतं की आठ दिवसामध्ये फाईल मिळेल.
असं नाही राहत सर, तुम्ही ऐकत चला सर, तुम्ही नाही ऐकत म्हणून मी पैसे कशासाठी देतोय आपण? बदलीसाठी देऊन राहिलो ना का? तो एनओसी फक्त तो कागदसाठी देतोय का?
एनओसी साठी ठरले होते आपले.
हा नाही ना, मग तसं नाही ठरवायचं ना. एनओसी ला देऊन काय करणार? नाही झालं काही प्रॉब्लेम
अहो तसाच रेट चालू आहे माले सर, तुम्ही जेडपीला असून मला काही समजतच नाही तुमचं.
नाही. रेट पैशांबद्दल नाही बोलत आहे मी.
एनओसीचे वेगळे ऐका.
काम होणे गरजेचं होतं.
माझं काय म्हणणं आहे, पैसा कशासाठी होता? बदली इथून जाऊन तिथं जॉईन व्हायचं. मी जी इथून ज्या या जिल्ह्यातून मला ज्या दिवशी कार्यमुक्त करणार मग तसं करायला पाहिजे.
नाही नाही त्याचा नव्हता पैसा, फक्त एनओसीचा होता.
एनओसीचं काय एवढा काय करायचं, एवढे रिस्क नाही घ्यायचे ना.
आणि नंतर तिकडून एनओसी आणली, ऐका ना, तिकडून एनओसी आणल्यावर परत वेगळा रेट आहे. आज बी तेच चालू आहे तुमच्या माहितीसाठी, आज बी तेच चालू आहे, फक्त आता पैसे कमी झालेत.
मी काय म्हणतो, पैसे लाख दोन लाख गेले त्याला नाही काम हो, कामाचा विषय येऊन राहिला सर, तुम्हाला समजून नाही राहिली लँग्वेज.
सर, काम महत्वाचं.
आणि त्यांना ते कारण सापडून गेलं, शिव करतच नाही असंच झालं.
नाही, <coughs> तुम्ही सी ओ साहेबांकडे येऊ शकता.
भेटलो ना मी शिवसाहेबांना.
कोणाकडं? माझ्यासोबत येऊ शकता.
नाही जाऊ द्या हो, आता काय विषय क्लोज झाला ना तो,
तुमचे पैसे मी रिटर्न आणून देऊ शकतो.
जाऊ द्या मुर्दा.
नाही ना, व्यवहार येणार यार.
हां,
असं कसं काय म्हणतो तो की मी आज पैसे देऊन बदली नाही होणं म्हणजे पहिल्यांदा ऐकतो मी असं.
नाही नाही बदलीचा विषयच नव्हता आपला, एनओसीचा विषय होता.
हा बदली एनओसी नाही हो, एनओसी करता इथला नाही विषय काढला ना. एनओसी करता लाख रुपये घाल देवा ना भाऊ, त्या लाख रुपयाला नव्वद नाही एक लाख आहे पुरा. मला कार्यमुक्त होस तोपर्यंत पैसे दिले नाही.
एनओसी म्हणजेच बदली असते माले सर. बदलीची प्रोसेस कशी असते, आपल्या जिल्हा परिषदनं एनओसी द्यायची, ती एनओसी तिकडे जमा करायची, त्यांनी एनओसी द्यायची, त्यांनी एनओसी दिल्यानंतर मग इकडून आपण रिलीव्ह होत असतो.
हा ना, नोटीस दिल्याशिवाय तिकडे द्यावी लागते, तिकडून यस आला, सिग्नल आला. हो हो ना, हो ना.
चला चल.
चला.
सुभाष मारणार, वरिष्ठ सहाय्यक प्रशासन अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांनी नवापूर तालुक्यातील बदलीपात्र शिक्षक बाजीराव शिंदे या शिक्षकाकडनं बदलीसाठी एन ओ सी, सीओनची सहाय्याची एन ओ सी देण्यासाठी तब्बल नव्वद हजार रुपये घेतल्याचा शिक्षकाचा संभाषणाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. हा सुभाष मारणार नावाचा अधिकारी गेल्या तेरा वर्षे सीओ साहेबांच्या आशीर्वादाने एकाच टेबलावरती चिपकून बसलेला आहे. तसेच सुनील नथा पाटील हा नवापूर तालुक्यातील शिक्षक गेल्या बारा वर्षे सीओच्या आशीर्वादाने पाणी पुरवठा विभागावरती एकाच टेबलावरती चिपकून बसलेला आहे. गेली तेरा ते पंधरा वर्षे एकाच टेबलावरती चिपकून बसणारे हे कर्मचारी जिल्हा परिषद संबंधित बदल्या करणे, बिले मंजूर करणे अशा कामासाठी पैसे गोळा करण्याचं काम करतात, म्हणून सीओ साहेब यांची बदली करत नाही. एरवी शिक्षकांची पाच ते दहा वर्षामध्ये नियमानुसार बदली करण्यात येते. मग या टेबलावरती चिपकून बसणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी हा नियम लागू होत नाही का? आम्ही यांची बदली व्हावी म्हणून माननीय सीओ साहेबांना निवेदन दिलं आहे. त्याच्यानंतर अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमच्या आदिवासी संघटनांतर्फे जिल्हा परिषद नंदुरबार समोर जन आक्रोश मोर्चा सुद्धा काढलेला आहे. त्यावेळेस माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं होतं. त्यात त्यांनी असं लिहून दिलं होतं की पंधरा दिवसात या मागण्यांवर कारवाई करू, परंतु त्यावरती अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नसल्यामुळे आम्ही सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा माननीय सीओ साहेब सावंतकुमार यांच्याशी निवेदन दिलं, यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन चर्चा केली आणि त्यांना आमच्या ह्या मागण्या लक्षात आणून दिल्या. परंतु सीओ साहेबांची कारवाईची टाळाटाळीची उत्तरं बघून आम्हाला समाधान वाटत नाही, म्हणून सीओ साहेबांना आम्ही सवाल करत आहोत की पिछले तेरह साल से पंद्रह साल एक ही टेबल पर चिपक कर बैठने वाले यह कर्मचारी आपके क्या रिश्तेदार लगते हैं? क्या आपको इनका फायदा होता है?
क्या इनकी ट्रांसफर करने के लिए आप पर किसी का दबाव है? जब सीओ के टेबल पर खुलेआम पैसे लिए जाते हैं, ऐसे आरोप होने लग जा, लग रहे हैं, तो सीओ साहब ने इस पर जवाब देना चाहिए। जो पैसे ले रहे हैं, पैसे जमा करने के लिए एक ही टेबल पर पिछले पंद्रह साल से चिपक कर बैठे हुए हैं, उनकी ट्रांसफर, उनकी बदली सीओ ने नहीं करनी चाहिए क्या? यहाँ सीओ के कार्यशैली पर सवाल पैदा होते हैं। इसलिए सीओ ने हमारे आदिवासी संगठनों के जो आवेदन है, आवेदन में जो मांगे की गई है, इसको सीरियसली लेना चाहिए। हमारी मांगे कुछ सीरियसली है, इसलिए सीओ साहब इस मांग को नज़रअंदाज ना करे, नहीं तो हम आने वाले समय में सीओ साहब के खिलाफ जन आक्रोश मोर्चा निकालेंगे। इसलिए इन जो पंद्रह साल से एक ही टेबल पर चिपके हुए कर्मचारी है, उनको तुरंत आप हटा दीजिए।